नमस्कार. आजचा विषय आपला शासन प्रशासनाचा नुसता गोंधळात गोंधळच. काय झालेलं आहे की राज्याने जे मराठी भाषा धोरण संमत केलेलं आहे ते धोरण देणाऱ्या भाषा सल्लागार समितीने राज्याच्या मूळ मागणी जी मराठी विषय हा सगळ्या बोर्डांमध्ये बारावीपर्यंत सक्तीचा असावा ती उचलून धरली आणि तशी शिफारस केली. त्याच्या आधी दोन हजार वीसमध्ये आमच्या ज्या मागण्या, आमची जी आंदोलनं आम काही सुरू होती, आझाद मैदानावर जी सगळी मराठी भाषिक समाजाचे प्रतिनिधी म्हणून सगळे मान्यवर कार्यकर्ते जमले होते आणि तेव्हापासून म्हणजे दोन हजार अठरापासून ही जी मागणी होती तिचा तत्कालीन सरकारने तर काही केलं नाही, पण दोन हजार वीसमध्ये नंतर आलेल्या सरकारने बारावीपर्यंत नाही तरी मराठी विषय हा दहावीपर्यंत सगळ्या बोर्डात सक्तीचा कायदा केला. आता तो कायदा विद्यमान आहे. नंतर कोरोनाचं कारण देऊन नंतर आलेल्या सरकारने तो तीन वर्ष स्थगित ठेवला होता. आता नुकताच शासन निर्णय काढून तो स्थगित ती ती उठवली गेली आणि ज्या एकाच बॅचपुरता तीन वर्ष ते सगळं स्थगित होतं ते आता पुढे राहणार नाही स्पष्ट करण्यात आलं. इथपर्यंत तर ठीक आहे, परंतु त्या निर्णयामध्ये शालेय शिक्षण विभागाच्या संबंधित उपसचिवांनी असं सांगितलं की मराठी भाषा विषय हा अकरावी बारावीपर्यंत सक्तीचा असेल. आता हा सगळा प्रकार जो आहे, जे राज्यात कायदा कोणता आहे, नियम काय केला गेलेला आहे आणि याच्यात भरीस भर म्हणजे सांस्कृतिक धोरणाचं पुनर्विलोकन करण्याचा आग्रह गेले चौदा वर्ष आम्ही जो धरत होतो आणि त्याच्यासाठी जी समिती नियुक्त झाली आणि तिने ज्या शिफारसी केल्या आणि त्याची त्याच्या मंत्रिमंडळाने मंजूर केल्या आणि त्याच्यावर आधारित जो शासन निर्णय काढला गेला त्या शासन निर्णयात आता सांस्कृतिक पुनर्विलोकन धोरण समितीचं काम हे मराठी भाषा विषय हा नाही आहे, ते त्यांचं कार्यक्षेत्रच नाही आहे, तरी त्यांनी त्या सूचना केली, शिफारस केली आणि ती शासन निर्णयामध्ये म्हणजे मंत्रिमंडळाने ती स्वीकारलीसुद्धा. काय शिफारस केली की मराठी विषय हा केवळ पहिली ते चौथी सक्तीचा राहील. म्हणजे आता आपल्याकडे तीन गोष्टी उपलब्ध आहेत, तीन शासन निर्णय.
एकामध्ये दोन हजार वीसचा कायदा दहावीपर्यंत सगळ्या बोर्डांमध्ये मराठी विषय सक्तीचा आहे. शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयामध्ये अकरावी बारावीपर्यंत सक्तीचा आहे. आणि सांस्कृतिक धोरण विषयक पुनर्विलोकन समितीच्या शिफारसीनंतर मंत्रिमंडळाने धोरण ते मंजूर केल्यानंतर जो शासन निर्णय निघालेला आहे सांस्कृतिक कार्य विभागाचा, त्याच्यामध्ये तो केवळ पहिली ते चौथी सक्तीचा आहे. म्हणजे तीन पर्याय आता शासन निर्णयांनी आपल्यासमोर ठेवलेले आहेत. हा जो प्रचंड गोंधळ शासन प्रशासनाने निर्माण करून ठेवलेला आहे. आता आश्चर्य म्हणजे ज्या राज्याच्या मंत्रिमंडळ नावाची यंत्रणा असते, व्यक्ती नसतात या, सरकार कोणती असोत, ही संस्था आहे. ज्या राज्याच्या ज्या मंत्रिमंडळाने दहावीपर्यंत मराठी विषय सक्तीचा कायदा केला, त्याच मंत्रिमंडळाने सांस्कृतिक धोरण पुनर्विलोकन जो आहे ते मान्य करताना त्यातलं पहिली ते चौथीपर्यंतच फक्त सक्तीचे राहील हेही मान्य केलं. आता राज्याला मंत्रिमंडळ एकच आहे, तरीसुद्धा एकच मंत्रिमंडळ अशी परस्पर विरोधी विसंगत एकमेकांना छेद देणारी अशी धोरणं कशी काय मंजूर करू शकतात, हा मराठी भाषिक समाजाला पडलेला प्रश्न आहे. आता हा सगळा जो प्रकार चालू आहे म्हणजे संबंधित कायद्यामध्ये कोणतीही दुरुस्ती अद्याप झालेली नाही, दहावीपर्यंत सक्तीचा कायदा कायम आहे हे सांगणारा शासन निर्णय आहे आणि त्याच्यातच अकरावी बारावीपर्यंत सक्ती असेल असंही म्हटलेलं आहे, संबंधित कायद्यात कोणतीही दुरुस्ती न होताना. म्हणजे मराठी भाषा धोरणाचा, त्या संबंधित कायद्याचा सगळ्यांचा अधिक्षेप आणि अवहेलना होती आहे याच्याकडे ना मंत्रिमंडळाचं लक्ष प्रशासनाच्या पातळीवर वेधलं जात आहे, त्या विसंगती लक्षात आणून दिल्या जात नाही आहेत आणि तसे तसे शासन निर्णय काढले जातात आहेत, विसंगतीपूर्ण, परस्पर विसंगत. आणि गोंधळ जो आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे एकाच राज्यात आता दहावीपर्यंतही विषय सक्तीचा, अकरावी बारावीपर्यंतही सक्तीचा आणि चौथीपर्यंतही सक्तीचा, असे तीन शासन निर्णय उपलब्ध आहेत. म्हणजे कायदा जो आहे तो दहावीपर्यंतचा आहे, त्याचा शासन निर्णय आणि हे दोन्ही. आता हे सगळं आम्ही मराठीच्या व्यापक हितासाठी आणि महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीतर्फे गेले चौदा पंधरा वीस वर्ष जे काही काम करतो आहोत, अतिशय समर्पित भावनेने सेवाभावी कार्यकर्ते सरकारच्या वारंवार हे सगळं लक्षात आणून देतात, मागण्या करतात, सूचना करतात. शासन त्याची शक्य तितकी अवहेलना करते, त्याचाही अधिक्षेप करते, त्याकडे दुर्लक्ष करते, पत्राची उत्तरंसुद्धा देत नाही आणि दखलसुद्धा घेत नाही. आणि लोक म्हणतात तुमचे प्रयत्न जे आहेत ते कवडी मोलाचे आहे. कोण विचारतं तुम्हाला?
हे खरं आहे. पण कितीही खरं असलं तरी हे एकच शासन काही अमरपट्टा घेऊन आलेलं नाही, हे अधिकारी काही कायम राहणार नाहीत. शासनात प्रशासनात बदल तर होणारच आहेत. काल होते ते लोक आज नाहीत, त्यामुळे काल होती ती स्थिती आज नाही, आज होती ती स्थिती उद्या राहणार नाही. त्यामुळे ज्यांना काही चांगलं घडावं, इष्ट घडावं, शासनाने काही व्यवस्थित करावं असं वाटतं, ते आपलं काम करतच राहणार आहेत. आमच्या आधी लोक करत होते, आमच्या आधी मराठी अन्याय निवारण समित्या होत्या, त्यांनी काम केलं होतं, त्यांचे एक धुरीण नुकतेच वारले. आम्ही करतो, आमच्या नंतरही लोक करतच राहणार आहे. हे मराठी भाषेचं काम आहे, हे काय कोणा व्यक्तीचं, घरचं, कुटुंबाचं, परिवाराचं, सत्तेचं, वर्चस्वाचं, पक्षाचं असं काही काम नाही आहे. त्यामुळे या भाषिक समाजामध्ये हे कार्य करणारे लोक हे नेहमीच राहणार आहेत. कोणाला आवडो न आवडो, चालो न चालो, पटो न पटो, जे योग्य आहे, यथायोग्य आहे, इष्ट आहे मराठी भाषेसाठी ते तर लोक करणारच आहेत. पण हे सगळं करूनसुद्धा, हे सगळं लक्षात आणून देऊनसुद्धा संबंधित उपसचिवांना, मुख्यमंत्र्यांना, शालेय शिक्षण मंत्र्यांना, शालेय शिक्षण सचिवांना, सगळ्यांना, आणि हे आम्ही नेहमीच करतोय. खरं म्हणजे आता सरकार रोज आम्हाला पत्र लिहायला लावतंय आणि आमचा निष्कारण वेळ वाया चाललेला आहे. आम्हाला इतरही कामं आहेत ना आयुष्यात, हे एकच काम नाही आहे काही. आमच्या अनेक कामांपैकी आम्ही हे एक काम म्हणून स्वीकारलेलं आहे आणि हे सगळं सेवाभावी वृत्तीने चाललेलं आहे. आम्हाला काही हे काम करण्याचं कोणी अनुदान देत नाही की कोणती संस्था आमच्या मागे उभी राहत नाही. जे काही आमच्या या आघाडीमध्ये, या चळवळीमध्ये ज्या काही साठ सत्तर संस्था मान्यवर आणि महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीच्या काय काही दोन एकशे संस्था, या सगळ्यांचं आम्ही प्रतिनिधित्व करतो आहे. हा आमचा व्यक्तिगत आवाज नाही आहे, पण आमच्या व्यक्तिगत मागण्या नाही आहे आणि याच्यात आमचा काही म्हणजे स्वतःचे काही काडीचे स्वार्थ किंवा लाभ किंवा हितसंबंधही नाही आहेत. पण हे सगळं नाही आहे म्हणूनच कदाचित त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. कारण आजकाल जिथे लाभ, स्वार्थ, हितसंबंध असतात ती कामं लवकर होतात. आम्ही त्या दृष्टीने मूर्ख आहोत असा त्याचा अर्थ होतो, पण त्याला इलाज नाही, जे आहोत ते आहोत. तर सगळ्यांना पत्र लिहून लक्षात आणून दिल्यानंतर या विसंगतीने जो संभ्रम निर्माण झाला आहे शिक्षण क्षेत्रामध्ये, पालकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, मराठीच्या विद्यार्थ्यांमध्ये, मराठी भाषिक समाजामध्ये आणि सगळीकडे तो संभ्रमच संभ्रम पसरलेला आहे. तो तातडीने दूर सारण्याची विनंती करूनही कोणालाही ती विनंती अद्याप मान्य करावीशी वाटलेली नाही आहे. कोणीही कोणताही खुलासा कोणताही अद्याप त्याच्यावरती केलेला नाही आहे. म्हणून आम्ही मागणी केली आहे की मूळ कायदा दहावीपर्यंतचा सक्तीचा तुम्ही केला आहे, आमची मागणी बारावीपर्यंतच्या सक्तीची आहे. शासन निर्णयात अकरावी बारावीपर्यंत सक्तीचा म्हटलं, आम्हाला आनंद झाला, पण आनंद झाला म्हणून काही तो बरोबर शासन निर्णय योग्य ठरत नाही.
त्यामुळे चौथीपर्यंतच्या सक्तीचा आणि अकरावी बारावीपर्यंतच्या सक्तीचा असे जे चुकीचे दिशाभूल करणारे शासन निर्णय निघाले आहेत ते आधी शासनाने ताबडतोब मागे घेतले पाहिजेत आणि त्याच्या जागी सुधारित शासन निर्णय निर्गमित करावा आणि हा सगळा संभ्रम दूर करावा, ही विनंती आम्ही आठ दिवसापासून करतोय आणि त्याची स्मरणपत्रही देतो आहोत आमच्या पद्धतीने. पण त्याची कोणतीही दखल अद्याप कोणाला घ्यावीशी वाटलेली नाही संबंधित शासन प्रशासनाला. म्हणजे आता तोवर काय करायचं? समजा हे दुरुस्त झाले शासन निर्णय, तर तोवर काय आणि कधी होतील? तर तोवर ज्याला जे वाटेल त्याने तसं करायची मोकळीक आहे, कारण तीनही शासन निर्णय उपलब्ध आहेत. म्हणजे ज्यांना चौथीपर्यंतचीच फक्त सक्ती ठेवायची आहे त्या शाळांनी चौथीपर्यंतची ठेवायची, शासन निर्णय आहे. ज्यांना दहावीपर्यंतची ठेवायची असेल त्यांनी दहावीपर्यंत ठेवायची, शासन निर्णय आहे. ज्यांना अकरावी बारावीपर्यंतची ठेवायची असेल तेही ठेवू शकतात, कारण त्याचाही शासन निर्णय आहे. म्हणजे काय सुसूत्रता आहे राज्यामध्ये, शैक्षणिक धोरणामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये, सगळ्या बोर्डांमध्ये, सगळ्या शाळांमध्ये शासनाची, प्रशासनाची कोणाची देखरेख आहे याच्यावरती? कोणाचीच नाही. हे काय चाललेलं आहे आता ते तरी शासनाने सांगावं की ही सगळ्यांची अशी सोय करून दिली आहे का? तसा तरी एक शासन निर्णय काढावा, म्हणजे हा संभ्रम दूर होईल की हो, ज्याला चौथीपर्यंत पाहिजे त्यांनी चौथीपर्यंत ठेवा, ज्याला दहावीपर्यंत पाहिजे दहावीपर्यंत ठेवा, ज्याला अकरावी बारावीपर्यंत पाहिजे तोपर्यंत ठेवा. याचा अर्थ अजून एक शासन निर्णय मागतील लोक की आम्हाला नकोच आहे, तर ती सक्ती पूर्णपणे विड्रॉच करा. हे होईल ना? असं जर प्रत्येकाला पाहिजे तेच तुम्ही करू दिलं तर राज्याच्या कायद्यांना, अधिनियमांना, यंत्रणांना अर्थ काय राहिला? आणि मागण्या केलेल्या लोकांच्या मागण्यांची पूर्ती झाली, कायदे केले, त्याला काय अर्थ राहिला? ही जी सगळी स्थिती उत्पन्न करून ठेवली गेलेली आहे. आता आमच्या स्मरणपत्रानंतर आत्ताच तीन दिवसापूर्वीच्या काय घडलं तर फक्त मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाने उपसचिव शासनाचे शाळा शिक्षण विभागाचे, ज्यांनी अकरावी बारावीपर्यंत सक्ती तो असेल असं म्हटलं, ते जे पत्र होतं आम्ही उपसचिवांना लिहिलेलं, ज्याचं त्यांच्याकडून उत्तर अपेक्षित होतं, ज्याचं त्यांना स्मरणपत्रही दिलं होतं, ज्याचं त्यांनी अद्याप कुठलंही आम्हाला उत्तर दिलेलं नाही, तेवढं ते पत्र फक्त संबंधित उपसचिवांना पाठवल्याचं आम्हाला कळवलं. संपलं. त्याच्या पलीकडे काही घडलेलं नाही. संबंधित उपसचिवांनी तर त्यांना स्मरण करूनही तेवढंही कळवलेलं नाही आहे की काय करतायत, करत नाही आहे, काय नाही, सगळं. आणि त्याच्या पलीकडे पुन्हा सगळं चिडीचूप.
मराठीबाबत अशी गोंधळाची स्थिती कोणी जाणीवपूर्वक प्रशासनामध्ये निर्माण करत आहे का, याचा शोध घेतला पाहिजे संबंधित मंत्र्यांनी, शासनाने, मंत्रिमंडळाने. एवढ्या गंभीर विषयासंबंधाने शालेय शिक्षण विभाग, सांस्कृतिक कार्य विभाग, खुद्द मंत्रिमंडळ, ती समिती जिने ती शिफारस केली चौथीपर्यंतच्या सक्तीची, हे सगळेच्या सगळे राज्यामध्ये काय कायदे आहेत विद्यमान, काय धोरणं आहे याबद्दल इतके अनभिज्ञ सगळेच कसे असू शकतात, हा एक प्रश्नच आहे ना पडलेला. आणि समजा तसं अनभिज्ञ असतील हे, तर मग हा या गोंधळाला जबाबदार कोण आहे की कोणीच नाही. मराठी विषयक सर्व कायदे, अधिनियम यांची अंमलबजावणी होते की नाही हे बघण्याची कोणाची जबाबदारी आहे की नाही? कोणतीही मध्यवर्ती यंत्रणा त्याच्याकरता राज्यात अद्याप उपलब्ध नाही. मराठी भाषा विभाग हा खरं म्हणजे आम्ही मागणी करून करून त्याच्यासाठी निर्माण करून घेतला होता, पण तो पूर्णतः अपयशी ठरल्यामुळे तो बंद करावा, त्याचं रूपांतर मराठी राजभाषा विभागात करून किमान राजभाषा अधिनियम जो आहे त्याच्या अंमलबजावणीसाठी तरी ते खातं वापरावं, तो विभाग वापरावा, अशी मागणी आम्ही करून झालेली आहे. कारण त्याला कोणतंही स्वतंत्र कामच नाही आहे त्या विभागाला. त्याच्या आधिपत्याखालील संस्थांवर फक्त त्यांच्या कामात हस्तक्षेप करणे, ढवळाढवळ करणे आणि त्यांच्यावर नियंत्रण ठरवणे ठेवणे, संनियंत्रण म्हटलं आहे त्याला, एवढंच काम आहे या विभागाला. म्हणून आम्ही दोन हजार अठरापासून, त्याच्याही आधीपासून मराठी भाषा विकास प्राधिकरण, त्यासाठी आम्ही दक्षिणेतल्या सगळ्या राज्यांचे कायदे सरकारला दिले, निवेदनं दिली आणि मराठी भाषा विकास प्राधिकरण ही अर्धन्यायिक यंत्रणा निर्माण करावी ही आमची मागणी आहे, जी राज्याच्या भाषा सल्लागार समितीनेही भाषा धोरणामध्ये <coughs> तिची शिफारस केलेली आहे. गेली सुमारे दहा वर्ष मराठी भाषिक समाज हे लक्षात आणून देतो आहे शासनाच्या. ह्या देखील पत्रात आम्ही ते पुन्हा लक्षात आणून दिलेलं आहे. आणि सरकार ती सतत धुडकावून लावत आहे, त्याची गरज नाही म्हणून सांगताय. याचा अर्थ काय समजायचा काय? हे कोणतं मराठीचं जतन, संवर्धन, रक्षण, वृद्धी काय आहे काय? मंत्रिमंडळासमोर कोणत्याही धोरणात्मक शिफारसी मंजुरीसाठी जेव्हा ठेवल्या जातात तेव्हा राज्यामध्ये संबंधित नियम, कायदे काय आहेत, शिफारसी ज्या आहेत त्या त्याच्याशी सुसंगत आहेत की विसंगत आहेत, परस्पर विरोधी आहेत, हे मंत्रिमंडळाच्या लक्षात आणून देण्याची जबाबदारी राज्यात कोणत्याही अधिकारी, सनदी अधिकाऱ्यांवरती नाही आहे का? नसते का ती? मग असेल तर मग मंत्रिमंडळासमोर या परस्पर विसंगत, परस्पर विरोधी अशा बाबी कोण ठेवतं, जातात कशा आणि त्या मंजूर होतात कशा आणि कोण मंजूर करून घेतं? मग ते त्याच्यावर काही चर्चा होते की होत नाही? कोणी लक्षात आणून देतं की देत नाही? कोणाची कामं आहेत ही की कोणाचीच नाही आहेत? जे जसं चाललं आहे ते तसंच चालू द्या, तुम्ही चूप बसा आणि आम्ही चूप बसतो, हेच धोरण आहे का? असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि हे सारं संबंधितांच्या वारंवार लक्षात आणून देऊनही शासन प्रशासन मूग गिळूनच का बसते आहे, हा पुन्हा वेगळाच प्रश्न निर्माण झालेला आहे. या राज्याच्या स्थापनेला चौसष्ट वर्ष होऊन गेली. मराठी भाषिक समाजाचं एक भाषिक राज्य व्हावं म्हणून वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या भागातून सगळे मराठी भाषिक भूभाग आपण एकत्र आणले. त्याच्यासाठी त्या त्या लोकांनी आपापल्या, आम्ही तर राजधानीचाच त्याग केला, वारंवार सांगतोय आमच्या, आम्ही तर नागपूरला राजधानी होती, ती सोडली ना आम्ही मराठी भाषिक राज्यासाठी, मराठीच्या हितासाठी, जतनासाठी, संवर्धनासाठी. त्यामुळे विदर्भ आणि विदर्भातले नागपुरातले लोक अधिक मोठ्याने बोलतात या विषयावर नेहमी, कारण आम्हाला त्याच्यासाठी काही सोडावं लागलं आहे, इतरांना नाही सोडावं लागलेलं. आमच्याशी केलेला करारसुद्धा सरकारने कधी पाळलेला नाही आहे. आणि म्हणून फुटीरपणाची, वेगळेपणाची भावना आमच्या भागामध्ये जी आहे ती सतत कायम राखते, कायम राखली जाते राजकारणाच्या सोयीसाठी. पण मराठीच्या सोयीचं काय करायचं? मराठी भाषिक राज्य आपण ज्याच्यासाठी निर्माण केलं त्या मराठीचं काय करायचं? आणि तिच्याबद्दल जर आपण अशी वारंवार आपल्याला डोकं फोडावं लागत असेल शासनाच्या, मंत्रालयाच्या, प्रशासनाच्या, मंत्र्यांच्या, मंत्रिमंडळाच्या उंबरठ्यावरती, तर आपण किती वेळ डोकं फोडून घेत राहायचं आहे हे मराठी भाषिक समाजाने ठरवावं. धन्यवाद.